नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. आजची एक धक्कादायक, खळबळजनक आणि महत्त्वपूर्ण बातमी ही गॉडफादर मीडियावरती तुम्ही बघत आहात. या बातमीतून तुम्हाला कदाचित कळेल की रात्री जर तुमच्या घराचा दरवाजा कोणी ठोठावला, तुम्हाला कोणी आवाज दिला तर तो तुम्ही उघडायचा की नाही, आणि जर उघडायचाच असेल तर तुम्ही काय खबरदारी घेतली पाहिजे याबाबतचा हा आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्यातल्या त्यात एखादी जर महिला तुमच्या घराच्या बाहेर येऊन दरवाजा वाजवत असेल आणि ती म्हणत असेल की दीदी दरवाजा खोलो, तर अशा वेळेस काय केलं पाहिजे? मित्रांनो, तत्पूर्वी गॉडफादर मीडिया चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. गॉडफादर चॅनल हे जिल्ह्यातील, राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडींची नोंद घेऊन तुमच्यासमोर विनामूल्य सादर करण्याचं काम करत असते. त्यामुळं गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल या बटनावरती प्रेस केल्यावरती तुम्हाला गॉडफादर मीडियावरच्या सगळ्या बातम्या, माहिती, घडामोडी या विनामूल्य मिळत जातील किंवा दिसतील. मित्रांनो, समजून घेऊयात ही फटाफट क्राईम स्टोरी काय आहे. ही क्राईम स्टोरी घडली आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. रात्रीच्या वेळी महाशिवरात्रीच्या दिवशी 2 वाजता एका महिलेच्या घरावरती थाप वाजवली जाते, आवाज दिला जातो. 26 तारखेला, 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र ही संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याच दिवशी रात्रीची घटना आहे. प्रतीक्षा रोकडे यांच्या घरी रात्री 2ला एक महिला येते आणि ती आवाज देते की दीदी दरवाजा खोलो. आता दीदी दरवाजा खोलो म्हटल्यानंतर मानवी भावनेतून काही सहकार्य किंवा कोण आला असेल आणि त्यातल्या त्यात महिलेचा आवाज ऐकल्यानंतर प्रतीक्षा यांनी दरवाजा उघडण्याचं धाडस केलं. हा दरवाजा उघडण्याचं धाडस केल्यानंतर त्यांच्या घरात त्या महिलेबरोबरच 7 ते 8 जण तोंडाला रुमाल बांधून घुसले. त्यांच्या हातात चाकू होते आणि त्यांनी त्या घरातील महिलांना धाक दपटशा, जीवे मारण्याची धमकी देत अशा प्रकारचं वर्तन करत त्यांच्याकडनं सोनं, नाणं, मोबाईल इत्यादी गोष्टी ह्या लुबाडल्या, जबरीने हिसकावून घेतल्या. नव्हे, त्यांच्या घरावरती हा सुनियोजित दरोडाच टाकला. मित्रांनो, सुनियोजित म्हणण्याचं कारण काय, वेल प्लॅन दरोडा, रॉबरी हे का म्हणतोय आम्ही, कारण या संपूर्ण घटनेमध्ये प्रतीक्षा यांच्या घराचा अभ्यास कोणीतरी केलेला होता आणि ती व्यक्ती आणि प्रतीक्षा या एकाच तालुक्यातल्या रहिवासी. मित्रांनो, जामखेडमधली ही गोष्ट आहे. सचिन काळे नावाचा इसम की जो या टोळीशी अटॅच होता, जो या 7-8 लोकांशी अटॅच होता, जो या महिलेशी अटॅच होता, त्या महिलेच्या माध्यमातनं यांनी दरवाजा उघडायला प्रतीक्षा यांना भाग पाडलं आणि त्यानंतर झालेली गोष्ट ही लुबाडणुकीची होती, दरोड्याची होती, जबरी चोरीची होती. सचिन काळे नावाच्या इस्मानं या दरोडेखोरांना, या चोरांना ही माहिती दिल्याची प्राथमिक माहिती सूत्रांच्या हवाल्यातून आम्हाला कळते. सचिन काळे याच्या गायडन्सवरतीच या लोकांनी पांढऱ्या रंगाची इर्टिगा, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ या संपूर्ण गुन्ह्यात वापरलेले आहे. आणि दिदी दरवाजा खोलो असं म्हणणाऱ्या महिलेचं नाव शालन अनिल पवार आहे. ही संपूर्ण गँग धाराशिव जिल्ह्यातील आहे. बाबा काळे प्लस इतर 9 जण यांचा या ठिकाणी समावेश होता. या संपूर्ण घटनेचा तपास जामखेड पोलिसांकडनं हा LCBकडे वर्ग करण्यात आला होता. जिल्ह्याचे SP Rakesh ओला यांच्या मार्गदर्शनामध्ये LCBचे PI Dinesh Aher आणि त्यांच्या पथकानं या संपूर्ण घटनेचा, दरोड्याचा तपास हा अवघ्या काही 2-3 दिवसातच लावला. म्हणजे 26, 27, 28 आणि त्यानंतर 1, 2. काल या प्रकारात या सर्व जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत. त्याच्यामध्ये धाराशिव म्हणजेच पूर्वीचा उस्मानाबाद जिल्हा येथील अनेक जण आहेत. काळे पवार अशी त्या लोकांची आडनाव आहेत. बाबा काळे हा त्या टीमचा किंवा त्या टोळीचा म्होरक्या समजला जातो. याच घटनेत दुसरी एक बाब अशी समोर आलेली आहे की ही जी संपूर्ण लूट झाली, या संपूर्ण लुटीमध्ये एकूण 17,45,000 रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला. परंतु यातील काही लुटलेलं सोनं, प्रतीक्षा यांच्या घरून लुटलेलं जे काही सोनं होतं त्या सोन्यापैकी काही सोनं हे एका सोनाराला विकण्यात आलं. 4 लाख रुपयाचे दागिने हे सोनाराला विकण्यात आले. मग हा सोनार आणि ही टोळी यांचं देखील काही लागेबांधे आहेत का? किंवा अशा प्रकारे गुन्हे करताना दरोडेखोर किंवा चोर हे ज्या सोनारांकडे जातात त्या सोनारांकडे याच्या काही पावत्या विचारल्या जातात का? किंवा या लुटीतल्या सोन्याचं पुन्हा एकदा मार्केटला आणण्याचं धाडस काही सोनार लोक कशा पद्धतीने करतात, हा देखील एक तपासाचा मोठा भाग आहे. तर त्या सोनाराकडनं LCBच्या पथकानं 4 लाख रुपयांचे दागिने जप्त केलेले आहेत. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये अनेक चोऱ्या, दरोडे, गुन्हे होतात, परंतु वारंवार नागरिकांना प्रश्न पडतो की हे गुन्हे झाल्यानंतर जर तपास लागत नसेल, अशा वेळेस जिल्ह्याचे SP Rakesh ओला हे त्यांच्या LCB पथकाला आदेश देतात आणि LCB पथक 1, 2, 3, 4, 5 अशा 5-6 दिवसाच्या आतच संबंधित गुन्ह्यांचा तपास लावतं, आरोपींना जेरबंद करतं. या गुन्ह्यामध्ये देखील 10 पैकी 10 पैकी 3 आरोपी पकडलेले आहेत, तर 2 जण फरार झालेले आहेत. बाकीच्यांची नावं निष्पन्न झालेले आहेत. आता या घटनेतला टिप्पर सचिन काळे नेमकी पोलीस तपासात पुढे काय माहिती देतो याची उत्सुकता संपूर्ण जिल्ह्याला आहे. त्यामुळं दरवाजा उघडताना संबंधित महिला किंवा संबंधित व्यक्ती कोण आहे याची तुम्ही देखील अवश्य काळजी घ्या. आणि गॉडफादर मीडिया चॅनल अशाच नवनवीन घडामोडी, बातम्या, माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
26 तारखेला जामखेड येथे फिर्यादी प्रतीक्षा रोकडे या आपल्या कुटुंबियांसह घरी झोपलेल्या असताना रात्री 2 वाजेच्या दरम्यान एका महिलेने आवाज देऊन त्यांना उठवले होते आणि दार उघडण्यास लावले होते. दार उघडल्यानंतर लागलीच त्यांच्या मागे 7 ते 8 जणांच्या टोळीने येऊन घरात प्रवेश केला होता व त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडनं साधारण 8 तोळे सोन्याचे दागिने व 50,000 रुपये रोख रक्कम पळवून नेलेली होती आणि दरोडा घातलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि PSI Dhakrao असे दोन पथकं यांचे दोन पथकं तयार करण्यात आलेले होते. पथकाने घटनास्थळाचं बारकाईने निरीक्षण करून या गुन्ह्यामधील आरोपी निष्पन्न केले होते. आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा येथील निष्पन्न झालेले आहेत. या आरोपितांमध्ये अनिल पवार यांच्यासह एकूण साधारण 8 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ, इर्टिगा तसेच 5 तोळे सोनं हे त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेले आहे.